Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिस्तबाग चौकात धारदार शस्त्र आणि कुऱ्हाडीने दोघा भावांवर हल्ला. धारदार शस्त्र आणि कुऱ्हाडीने दोघा भावांवर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना पाईपलाईन रस्त्यावरील भिस्तबाग चौक, साईराज नगर येथे घडली. वैष्णव शिवाजी कोरडे आणि दत्तात्रय शिवाजी कोरडे, राहणार साईराज नगर, भिस्तबाग चौक अशी जखमींची नावे आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. किरकोळ कारणातून ही घटना घडली असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदरची घटना बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली असून उपचारादरम्यान वैष्णव यांनी दिलेल्या जबाबावरून 5 जणांविरोधात गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोनू जोशी, त्याचा भाऊ मोनू जोशी, अभि कर्डिले, सागर गाठार, अजय बाबर, पूर्ण नाव माहीत नाही, अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. बुधवारी रात्री 10 वाजता वैष्णव आणि त्यांचा भाऊ दत्तात्रय घराच्या कॉर्नरला बोलत असताना त्यांच्या घरामागे राहणारा सोनू जोशी आणि त्याचा भाऊ मोनू जोशी, अभि कर्डिले, सागर गाणार व अजय बाबर तेथे आले. अजय याने वैष्णव यांच्या गालावर थापड मारली. त्यानंतर अभि सागर यांनी दत्तात्रय यांचे हात पकडले व सोनू याने कुऱ्हाडीने डोक्यावर वार केला. तसेच अजय याने धारदार वस्तूने वैष्णव यांच्या डोक्यात वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. जखमी वैष्णव आणि दत्तात्रय यांना उपचारासाठी सुरुवातीला एका खाजगी रुग्णालयात आणि तेथून नंतर दुसऱ्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान वैष्णव यांनी दिलेल्या जबाबावरून 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.